नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे जिल्हे बघणार आहोत की ज्याच्यामध्ये खूप कमी कॉम्पिटिशन आहेत, असे पाच जिल्हे आपण पाहणार आहोत. तर या पाच जिल्ह्यामध्ये सर्वात आधी सर्वात कमी कॉम्पिटिशन असणारा जो जिल्हा आहे तो म्हणजे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग ड्रायव्हर या पदासाठी ज्या विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला आहे त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी चान्स आहे, कारण बरेच असे जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये शंभरपेक्षा जास्त कॉम्पिटिशन आहे, परंतु या रत्नागिरी सॉरी सिंधुदुर्ग या ड्रायव्हर या पदासाठी फक्त आणि फक्त तेराशे अर्ज आलेले आहेत आणि याच्यामध्ये व्हॅकन्सी या एकशे अठरा इतक्या होत्या आणि याच्यामध्ये जे पर सीट कॉम्पिटिशन आहे ते एक फक्त आणि फक्त अकरा इतकं आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी या जिल्ह्यासाठी फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालं आहे असं गृहीत धरायला हरकत नाही, परंतु फक्त गृहीत धरून चालणार नाही, त्यासाठी आपल्याला फिजिकल करावं लागणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला लेखीचासुद्धा पर्यायाने खूप सराव करावा लागणार आहे. त्याच्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे सी पी मीरा भाईंदर. याच्यामध्ये एकूण चार हजार अर्ज आलेले आहेत आणि व्हॅकन्सी ह्या दोनशे एकतीस इतका होत्या आणि पर सीट कॉम्पिटिशन फक्त आणि फक्त सतरा असणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी सी मीरा भाईंदर या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला आहे किंवा या घटकासाठी फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांनासुद्धा खूप चान्स असणार आहे. त्याच्यानंतरचा पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे नागपूर कारागृह. तर नागपूर कारागृहासाठी एकूण पाच हजार अर्ज आलेले आहेत आणि याच्यामध्ये पर सीट कॉम्पिटिशन हे फक्त एकोणीस असणार आहे आणि या ठिकाणी दोनशे पंचावन्न इतक्या व्हॅकन्सी होत्या. तर या जिल्ह्या या नागपूर कारागृह घटकासाठी ज्या विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म केले भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांना चांगली संधी आहे. त्याच्यानंतर पुढील जो जिल्हा आहे तो म्हणजे सी पी पुणे सिटी. तर याच्यामध्ये सी पी पुणे सिटी याच्यामध्ये सोळा हजार अर्ज आलेले आहेत आणि फक्त आणि फक्त सोळा हजार अर्ज आलेले आहेत आणि याच्यामध्ये व्हॅकन्सीची संख्या ही मात्र खूप जास्त प्रमाणात म्हणजे सातशे वीस इतकी होते आणि याच्यामध्ये पर सीट कॉम्पिटिशन फक्त बावीस आलेलं आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी सी पी पुणे सिटीसाठी फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांनासुद्धा खूप चांगली संधी असणार आहे. त्याच्यानंतर पुढचा जो घटक आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर रेल्वे. तर ज्या विद्यार्थ्यांनी छत्रपती संभाजीनगर रेल्वेसाठी फॉर्म भरलेला आहे त्यांनासुद्धा खूप कमी कॉम्पिटिशन आहे, ते म्हणजे अठ्ठावीस इतकं असणार आहे आणि याच्यामध्ये बघा तीन हजार सहाशे इतक्या अर्ज आलेले आहेत आणि पर सीट याच्यामध्ये दोन एकशे सव्वीस इतक्या जागा होत्या आणि पर सीट कॉम्पिटिशन हे अठ्ठावीस इतकं आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पाच असे जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी कॉम्पिटिशन आहे, सर्वात कमी अर्ज आलेले आहेत आणि सर्वात कमी पर सीट कॉम्पिटिशन आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी ह्या जिल्ह्यामध्ये जसं की सिंधुदुर्ग ड्रायव्हर असेल, त्याच्यानंतर छत्र सी पी मीरा भाईंदर असेल, त्याच्यानंतर नागपूर कारागृह असेल आणि सी पी पुणे सिटी व छत्रपती संभाजीनगर रेल्वे याच्यासाठी ज्यांनी फॉर्म भरलेला असेल अशा सर्व विद्यार्थ्यांना खूप मोठी संधी या पोलिस भरती दोन हजार चोवीससाठी असणार आहे. परंतु जरी संधी असली, जरी पर्सेंट कॉम्पिटिशन खूप कमी असलं तरी पण आपण निष्काळजीपणे वागणं चुकीचं आहे, कारण याच्यामध्ये जरी कमी कॉम्पिटिशन असलं तरी फिजिकल जोमाने करावे लागणार आहे, त्याचबरोबर लेखीची तयारीसुद्धा आपल्याला खूप जोमाने करावी लागणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पाच असे जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त कमी कॉम्पिटिशन आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आहे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला हा चॅनल सबस्क्राईब करा, आपला हा चॅनल आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारची नवनवीन अपडेट त्यांना मिळत राहतील. सोबत पोलीस भरतीविषयी आपल्या मनामध्ये काय प्रश्न असल्यास आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये हे प्रश्न विचारू शकता. सोबत आपल्याला पोलीस भरतीच्या फ्री नोट्स पाहिजे असतील तरीसुद्धा आपण तसा मेसेज करू शकता. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.